नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. मी तुमच्यासाठी एक यूट्यूब चॅनल घेऊन आलेलो आहे मित्रांनो, ज्याचं नाव आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये मी कृषी सेवा केंद्रामधील कीटकनाशके, रासायनिक खते व बियाणे याच्याबद्दल सखोल मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कृषी केंद्रामधील जे कीटकनाशक आहेत, प्रत्येक मॉलिक्यूलबद्दल, प्रत्येक कीटकनाशकाबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये त्याची माहिती सांगणार आहे. त्या कीटकनाशकामध्ये घटक काय आहे, ते कीटकनाशक कशासाठी काम करते, कोणत्या पिकासाठी काम करते, याबद्दल तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे. खताबद्दल सुद्धा माहिती देणार आहे, बियाण्याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. तर ती यासाठी मित्रांनो तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, नोटिफिकेशन बटन ऑन करावं लागेल, लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल, कॉमेंट करावं लागेल. तर मित्रांनो, सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळे लोकांना तुम्ही जर एखाद्या कृषी केंद्रावर गेला, कृषी केंद्रावाल्याला विचारलं की बाबा असं झालंय, हे रोग आलेला आहे, हे खत टाकायचं आहे, हे बियाणं लावायचं आहे, तर कृषी केंद्रावाला जर तुम्हाला एखाद्या बियाण्याबद्दल, खताबद्दल, औषधाबद्दल जर माहिती सांगत असेल तर तुम्ही ती ऐकली पाहिजे, ती अंमलात आणली पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे. असं शेतकरी असं समजतो की एखादा प्रोडक्ट जर तुम्हाला कृषी केंद्रावाला सांगत असेल, दादा हे प्रोडक्ट वापरा, तर तुम्ही असं समजता की तो दुकानदार त्याच्या दुकानातला तो प्रोडक्ट विकत नाही म्हणून ते आपल्या लागतो किंवा त्याच्यामध्ये त्याचा फायदा आहे म्हणून तो आपल्याला लागतो. फार कमी दुकानदार असतात शेतकरी बंधूंनो की जे दुकानदार शेतकऱ्यांना गंडवतात. पण मॅक्झिमम दुकानदार असे शेतकरी मित्रांनो की हे शेतकऱ्याच्या फायद्याचं सांगतात, पण शेतकरी बंधू ते ऐकत नाहीत. त्यामुळं यूट्यूब चॅनल काढण्याचं कारणच ते शेतकरी मित्रांनो की सध्या सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळं लोक माणसात कमी, सोशल मीडियावर जास्त असतात, ॲक्टिव्ह असतात. आणि सोशल मीडियावर जी गोष्ट बघायला मिळेल ती नक्की अंमलात आणून बघतात, वापरून बघतात, करून बघतात. त्यासाठी यूट्यूब चॅनल काढण्याचं कारण आहे माझ्या मित्रांनो ते की माझ्या शेतकऱ्यापर्यंत चांगला प्रोडक्ट हे नक्की गेला पाहिजे, माझ्या शेतकऱ्यापर्यंत चांगलं बियाणं, चांगले खतं नक्की गेले पाहिजेत. माझ्या शेतकऱ्यांना प्रत्येक प्रोडक्टचं नॉलेज पाहिजे, प्रत्येक खताचं नॉलेज पाहिजे, प्रत्येक बियाण्याचं नॉलेज पाहिजे. यासाठी मी यूट्यूब चॅनल काढलेला आहे. तर माझं यूट्यूब चॅनल हे प्रत्येक शेतकरी बंधूपर्यंत गेलं पाहिजे, यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या ग्रुपवर शेअर करा, आपल्या फेसबुकवर शेअर करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांना सांगा की माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. नक्कीच माझं चॅनल तुमच्या फायद्याचं आहे, 100% फायद्याचं आहे मित्रांनो. त्यामुळं माझं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा, कॉमेंट करत राहा. धन्यवाद.